श्री श्याम चौंडिये ट्रेडर्सवर गुन्हे शाखेचा छापा, गुटखा जप्त, विधी संघर्ष बालकासह तरुण ताब्यात. शहरातील खवा मार्केट परिसरात असलेल्या श्रीश्याम ट्रेडर्सवर काल रात्री स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं छापा टाकत एक ते सव्वा लाख रुपयांचा विविध कंपनीचा गुटखा जप्त करत तरुणासह एका विधी संघर्ष बालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील खवा मार्केटमधील श्रीश्याम ट्रेडर्सवर काल रात्री स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं छापा मारत सागर नारायण चौंडिये वयवर्ष एकोणतीस आणि एका विधी संघर्ष बालकास ताब्यात घेत त्यांच्या ताब्यातून रजनीगंधा, बाबा, विमल, गोवा, सिग्नेचर सारख्या एक लाख एक हजार आठशे बासष्ट रुपयांचा गुटखा जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रामप्रसाद पवरे यांच्या फिर्यादीवरून आरोपी सागर चौंडिये आणि विधी संघर्ष बालकास ताब्यात घेण्यात आले.
अ, काल अ, स्थानिक गुन्हे शाखेचे कर्मचारी अ, श्रीराम प्रसाद भोरे हे पेट्रोलिंग करत असताना त्यांना गोपनीय माहितीद्वारे माहिती मिळाली की अ, श्रीराम चौंडिये ट्रेडर्स यांच्या ताब्यामध्ये काही प्रतिबंधित गुटखा आणि सुगंधित अ, सुपारी यांचे प्रतिबंधित सामान आहे. त्याप्रमाणे त्यांनी अ, वरिष्ठांना माहिती दिली आणि एल सी बी टीम, त्याचप्रमाणे सदर बाजार पोलीस स्टेशनची टीम सहित सदर ठिकाणी छापा मारून आणि त्यांच्याकडे चौकशी करून त्यांच्या घरी अशा दोन्ही ठिकाणी छापा मारून जवळपास अ, एक लाख चाळीस हजाराचा मुद्देमाल, अ, ज्याच्यामध्ये सुगंधित अ, अ, सुपाऱ्या, त्याचप्रमाणे सुगंधित गुटखा, पान सुपारी या सर्व मुद्देमाल आहे, तो जप्त करण्यात आलेला आहे आणि सदरनुसार त्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सध्या पुढचा तपास पी एस आय वाघमारे करत आहेत.